फॅन बंद. तर फ्रेंड्स, आज बनवणार आहे आपण मस्त असा डाळ कांदा, तो पण एकदम रेस्टॉरंट टाईप हॉटेलच्या भाजीसारखी भाजी होणार. आणि त्यासाठी आपण घेतलेलं आहे हे इथं डाळ घेतलेली, ती भिजवलेली आहे आणि कांदा कापला आहे. त्याच्यानंतर कांदा, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलं आहे आणि आता आपण भाजी टाकणार आहे इकडे. तर चला, आपण ना तेल टाकून घेतलं आहे कढाईमध्ये आणि आता आपण कांदा टाकणार आहे. त्याच्यात कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा एकदम लालसर. आता ही भाजी ना 5 ते 6 लोकांसाठी, तर त्याच मापात आपण बनवणार आहे. आणि भाजी पण खायला एकच नंबर होती, चांगला फ्राय होऊन जायचं. तर कांद्यामध्ये ना आपण थोडंसं ना मीठ घालून घेणार आहे अगोदर, कारण कांदा लवकर शिजतो मीठ टाकल्यावर. त्यानंतर आपण ना वाटलेला मसाला टाकून घेणार आहे याच्यामध्ये. आणि या मसाल्याला जोपर्यंत चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत आहे ना आपण एकदम परतून घेणार आहे. नंतर पुढले मसाले टाकणार आहे, लगेच नाही टाकणार. त्यानंतर आपण त्यामध्ये ना टोमॅटो टाकून घेणार बारीक कापलेला. जोपर्यंत याची चांगली ग्रेव्ही होत नाही तोपर्यंत आपण याला परतून देणार आहे, शिजून देणार आहे चांगला. याची एकदम ग्रेव्ही तयार झाली पाहिजे. तर पहिलं आपण मिरची पावडर टाकणार आहे, 2 मिरची पावडर, त्याच्यानंतर गरम मसाला एव्हरेस्टचा, कोथिंबीर मसाला, कांदा लसूण, त्याच्यानंतर धना पावडर, आणि त्याच्यानंतर आहे इकडं हळद पावडर.
तर मसाला आहे ना चांगला फ्राय होऊन जायचा आहे एकदम तेल सुटेपर्यंत. आणि हा कापलेला कांदा आणि टोमॅटो हा पण एकदम ग्रेव्ही टाईप शिजला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडं वेळ आपण झाकण ठेवू त्याच्यावर. तर मस्त असं मसाला फ्राय झाला, त्याच्यामध्ये आपण डाळ टाकून घेणार, तिला पण परतून घ्यायचं चांगलं. त्यात आपण थोडं ना पाणी घालून देऊ अगोदर, कारण मसाला जळाला नाही पाहिजे खाली. तर आपण थोडं पाणी टाकून घेतलंय आणि ना थोडंसं आहे ना मिक्स करून घेऊ, नाहीतर मसाला खाली सगळा जळून जाईल. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा दिसते ती आता, पण आपल्याला पाणी ॲड करायचं आहे अजून, म्हणजे आपल्याला जेवढी पातळ पाहिजे तेवढी करू शकतो. आणि मीठ आपल्या चवीनुसार टाकू शकतो. आपण पहिलं टाकलं थोडं, पण पुन्हा एकदा आपल्याला जसं पाहिजे तसं आपण टाकू. तर पाणी टाकून घेतो मी आता.
तर आपलं पाणी ॲड करून झालं आहे. आपण आता फक्त आळणी चेक करणार आहे. तशी मिठाची गरज नाही पडणार, पण ज्याला पाहिजे ते ओतून घेऊ शकतो. याला आपण झाकून ठेवणार थोड्या वेळ. आणि आपण याच्यावर आहे ना कमी गॅसवर झाकण ठेवणार आहे, पूर्ण झाकण नाही टाकणार, नाही तर पूर्ण झाकण जर घातलं ना त्याची सगळी तरी जाईल भाजीची. तर आपण फक्त एवढं अर्ध ठेवणार. भाजी झाल्यावर दाखवतो आता. तर फायनली भाजी झाली आपली बनवून, शिजून पण झाली आणि इकडं जेवण पण झालं. एकच झाली हो.
लय भारी झाली. म्हणजे मला आहे ना भाजी खूप अशी भारी वाटते, म्हणलं खाऊन बघते तरी.
ट्रायल घेऊन पाहिलं.
भूकच लागली डायरेक्ट.
तर आता आहे ना मी ना बंद करून ठेवतो गॅस.
इतकी भारी झाली ना, एकच नंबर.